मित्रांनो, झी मराठीवरील शिवा ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेमधून एका अभिनेत्याने प्रेक्षकांचा निरोप घेतला असल्याचं समजलेलं आहे. पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, शिवा या मालिकेमध्ये चंदन हे पात्र साकारणारा अभिनेता तेजस महाजन यांनी आता मालिका सोडली असल्याची माहिती मिळालेली आहे. त्याने मालिका सोडण्याचे कारण तो आता आपल्याला एका नव्या मालिकेच्या माध्यमातून भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. त्याच्या या नव्या मालिकेचे नाव सखा माझा पांडुरंग असे आहे. या मालिकेमध्ये तो विठ्ठलाची भूमिका साकारताना आपल्याला दिसणार आहे. ही मालिका सन मराठी या वाहिनीवरती लागणार आहे. त्यामुळेच त्याला आता शिवा ही मालिका सोडावी लागलेली आहे. आता तेजसने शिवा ही मालिका सोडल्यामुळे त्याची चंदन ही भूमिका कोणता कलाकार साकारणार हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही शिवा या मालिकेमध्ये तेजसला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.